हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्व? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर आमची सवारी चालली आहे मालेगावला.
हाय करा.
आम्ही बसमध्ये बसलो आहे सकाळी सकाळी. तर आम्ही चाललो आहे माझ्या बहिणीच्या लग्नाला. तर आम्ही पोहोचलो मालेगावला.
घे घे, चल ओळख कर.
ही बघ, ही माझी मुलगी आहे.
ओळख करून द्या. ए, इकडे बघू गं.
एक डोळा चालू आहे.
तुझं नाव सांग मला, काय आहे? सध्या मेकअप चाललेला आहे.
माझं जान्हवी चौधरी.
अच्छा, धुळे का?
मुलगी.
अच्छा, धुळे. मोठी मोठी नंबर बरोबर लावला की नाही पहिला? ही इकडे बघ गं.
ही आहे 2 नंबरच्या काकांची मुलगी.
ही तिच्यानंतर ही तुझी ना?
तिची मुलगी.
हा, वैष्णवी.
ही तुझी ना?
हो.
हा, तिचा काही चेहरा द्यायला आलेला नाहीये या ठिकाणी. ही कोण करते पण?
कोण आहे? ओळख
कोण करते काय माहिती बाई.
कोणची
तेजस्विनी प्रधान आहे का ना?
तर ही आहे या ठिकाणी आत्या.
अगं बाई. हाय कर हाय.
ही आहे आत्याची मुलगी.
ओके. मधली मधली कोणाची आहे?
काकांची मुलगी.
माझी काकाची पोरगी.
अच्छा.
ती भावाची मुलगी आहे.
अच्छा, ही बबलूची आहे का?
ही आहे नवरी.
हाय कर, हाय कर, ए, हाय कर ग.
आणि ही आहे तिची मोठी मुलगी पुण्याला.
हाय कर, हाय. अरे अवतार पाहिला का?
तर तिचे मेहंदीचे काही फोटोज. तर मी आहे ओवाळताना. या आहेत 3 नंबरच्या काकू, मम्मी आणि काकू. ही आहे नवरीची मम्मी, माझ्या मोठ्या काकू. ते असे का ठिकाणी सुरू झालेलं आहे आता डान्स. सर्वजण मनसोक्त सर्वांनी डान्स केलेला आहे या ठिकाणी, बघू शकता तुम्ही.
सोबत नाचतो, मामीच्या सोबत नाचतो. ए, मामी लय सुंदर नाचते ना. मामी लय भारी नाचते.
त्यानंतर आहे दुसरा दिवस, म्हणजे हळदीच्या दिवशी सकाळी.
ह्या आम्ही फोटो क्लिक केले. मधली आहे आत्यांची मुलगी, ही आहे पिंकी, इकडे आहे मी, ही आहे नवरी पूनम, ती मधली आत्यांची मुलगी गुड्डी, इकडं मी, मी आणि पूनम. ह्या आहे आम्ही बहिणी. सर्वांना श्री स्वामी समर्थ.